नाव घेतलं इकडे लोक आले तुम्ही एवढे रात्री उशिरापर्यंत आज बयाचं माणसं जे दिसत आहे समजलं की नाही तर कार्यकर्ते जे आहेत त्यांचा मान सन्मान राखणारा आहे दुसरा कार्यकर्ता एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून याच्यामध्ये एवढंच आपल्याला सांगतो की अनिल जगताप यांनी आज आपल्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेवर विश्वास ठेवलेला आहे आणि आपल्या हजारो शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी सर्वांसोबत आज, आज इथं मुंबईला येणं काय तसं सोपं नाहीये मला त्यांनी सांगितलं होतं की मेळावा आपण बीडमध्ये करू मी सांगितलं मेळावा बीडमध्ये करू प्रवेश इकडे आपण घेऊन टाकू आणि प्रमुख पदाधिकारी आज तुम्ही इकडे आलात तुमचं मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो खरं <प्राणीव> म्हणजे आपल्याला माहित आहे की गेले दीड वर्षापूर्वी आपलं सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं आपल्या हिंदुत्वाच्या भूमिकेचं आणि तळागाळातल्या माणसांच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं तेव्हाही आपल्याला वाटलं असेल सरकार स्थापन व्हायच्या अगोदर काही लोकांना चिंता वाटली काही लोकांना वाटलं आता कार्यक्रम झाला एकनाथ शिंदेचा पण आपल्या मागे बाळासाहेबांचे आशीर्वाद साहेबांचे आशीर्वाद आणि जी काय पुण्या या महाराष्ट्रातल्या जनतेची पुण्याई या सगळ्यामुळे आपण तुमच्या सगळ्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि गेले दीड वर्ष जेव्हापासून सरकार स्थापन केलं एकही दिवस असा गेला नाही की प्रवेश झाला नाही आणि या राज्यातल्या प्रत्येक जिल्हा तालुका यामधल्या कार्यकर्त्यांनी शिवसैनिकांनी म्हणजे कुठले आपले उघाटावादचे शिवसैनिक असतील इतर पक्षातले कार्यकर्ते असतील यांनी प्रवेश घेणं सातत्याने सुरू आहे आणि आज मी बघितलं मला दाखवलं बाजीरावनी की तिथून तिथून गाड्यांचा ताफा पाहिला पाचशे गाड्यांचा ताफा मुंबईपर्यंत आणणं सोपं नाही अरे बाबा अजून थाईम आहे अरे आपला आदरणीय मोदी साहेबांना पहिलं प्रधानमंत्री करायचं ना आपल्याला आणि अरे बाबा थांबा एवढं घाई काय करताय आधी आपलं पंतप्रधान मोदी साहेबांना आपल्याला पुन्हा निवडून आणायचं आणि महाराष्ट्रातून पंचेचाळीस पेक्षा जास्ती खासदार आणि आपण एक कामाच्या जोरावर आपण निवडून देणार आहोत गेल्या दीड वर्षामध्ये आपण जे निर्णय घेतले शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी माता भगिनींसाठी तरुणांसाठी रोजगारासाठी त्यामुळे आज गेले सरकार स्थापन व्हायच्या पूर्वी अडीच वर्षामध्ये राज्यामध्ये काय होतं सगळं बंद होतं काय सुरू होतं चालू असलेले प्रकल्प बंद पाडले होते सगळं ठप्प होत सण वार उत्सवावर बंदी होती सरकार आपलं स्थापन झाल्यानंतर सणावारावर उत्सवावरची बंदी आपण हटवून टाकली पूर्ण निर्बंधमुक्त सण उत्सव आपण केले तर आपली परंपरा आहे आपले जे काय उत्सव आपण साजरे करतो हे आपल्याला आपली आपल्या राज्याची आपल्या महाराष्ट्राची ही परंपरा आपण पुढे ती जपतोय आणि त्याचबरोबर बंद असलेले प्रकल्प आपण पुढे सुरू केले अनेक प्रकल्प आपण सुरू केले अनेक योजना आपण सुरू केल्या शासन आपल्या दारी तुम्हाला माहित आहे किती मोठा कार्यक्रम आहे का जवळपास शासन आपल्या दारीमध्ये दोन कोटी वीस लाख लोकांनी फायदा घेतला लो आज मैत्रिरोलीला आपण जवळ रोम महिलांच्यासाठी आपण कार्यक्रम का घेतला महिला सक्षमीकरण आज महिला सक्षमीकरण आपण करतोय बचत गटाला ताकद देतोय त्याचबरोबर मुलींना आपण लेख लाडकी लखपती योजना आपण सुरू केली आहे शेतकऱ्यांसाठी केंद्राप्रमाणे सहा हजार आपण टाकून शेतकऱ्याला वर्षाला बारा हजार रुपये आता मिळणार मोदी साहेबांचे सहा हजार राज्याचे सहा हजार अशा अनेक योजना आपण सुरू केल्या महिलांना पन्नास टक्के सवलत दिली महिला भगिनी पण आलेल्या आहेत ज्येष्ठांना मोफत एसटी प्रवास करून टाकला आज गडचिरोलीमध्ये महिलांना दहा मुलींना शाळेतल्या मुलींना दहा हजार सायकलींचं वाटप आपण केलं मुलींना विचारलं मी किती लांब आहे तुमची शाळा घरापासून गेले सात ते आठ किलोमीटर पायी प्रवास करत होत्या आज असे अनेक आपण जे काही उपक्रम घेतोय संपूर्ण राज्यभरही आपण चालवणार आहोत आणि म्हणून दीड वर्षात केलेल्या कामाची कामाच्या जोरावर आपल्याला निवडणुकांना सामोरं जायचं आहे आणि म्हणून ही कामं जी आहेत ही आप आपल्याला लोकांपर्यंत पोचवायची आहे कोण पोचवणार लोकांपर्यंत आणि कोण काम सरकारचं जे काही निर्णय घेतलेले कोण पोहोचवणार आपण पोचवणार तुम्ही पोहोचवणार आपण लोकांना द्यायला आलोय आपण देणारे आहोत घेणारे नाही यापूर्वी सगळं घेणारे होते देणारे नव्हते देणं माहीतच नव्हतं बरोबर बरोबर खूप त्रास होत असेल अजून घर बांधलं नाही मी हा मग आणि मी पण सगळं दिले कितीकडे कारण आपण देत देणार आहोत आपल्या बाळासाहेबांनी दिगेश साहेबांनी काय शिकवलंय देत राहा देता देता ते हात घेऊन ये फक्त ते पण काढायला जेव्हा तेच सुरुवात झाली तेव्हा मग आपल्याला विचार करावा लागला आणि म्हणून आम्ही घेतलेला निर्णय हा शिवसेना वाचवण्यासाठी धनुष्यबान वाचवण्यासाठी आणि शिवसैनिकाचं खर्चीकरण थांबवण्यासाठी आपण घेतला आणि म्हणूनच आज तुम्हाला मी सांगतो जर आम्ही चुकीचं पाऊल उचललं असतं तर पन्नास आमदार तेरा खासदार शेकडो हजारो नगरसेवक जिल्हा परिषद लाखो कार्यकर्ते आणि आज तुम्ही पण आला असता का म्हणून आपल्याला मी सांगतो आपण घेतलेला निर्णय आज अनिलला पण माहित आहे त्याला मी आधी सांगितलं होतं आणि एक लोकांना मी सांगितलं अरे माझ्यापेक्षा जवळ कोण ओळखतो त्या माणसाला नाही ऐकलं नाही त्यावेळेस जेलमध्ये राहिला त्यावेळेस ऐकलं नव्हतं त्यावेळेस आणि आहे शेवटी बघा आपण प्रामाणिक विचार आपला हेतू स्वच्छ आहे या महाराष्ट्राचा विकास करायचा या राज्यातल्या सर्व सामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे आणि आपलं जे आहे आज आपण पाहतोय की मी या राज्यामध्ये असा कुठलाही जिल्हा तालुका उरला नाही की मी तिथं गेलो नाही मुख्यमंत्री झाल्यानंतर एवढा प्रवास करणारा मला वाटत आणि कमी वेळेमध्ये जास्त ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला आणि कमी झोपणारे शेतकऱ्यांच्या संकटामध्ये त्याला मदत करणार सरकार आपलं आहे घरी बसून काम होत नाही फेसबुक लाईव्ह करून काम होत नाही तिथं प्रत्यक्ष फील्डवर जावं लागतं त्याच्याशी संवाद साधावा लागतो त्याची दुःख समजून घ्यावी लागतात म्हणून मी तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांना जेव्हा संकट आलं अवकाळी आला अतिवृष्टी आली गारपीट आली त्या त्यावेळेस सगळे नियम बाजूला ठेवले आपण आपण सगळे नियम बाजूला ठेवून जास्तीची मदत शेतकऱ्यांना केली कधी आपण हात आकडता घेतला नाही शेवटी शेतकरी आपला अन्नदाता आहे आपला मायबाप आहे आणि त्याचे आशीर्वाद त्याचे अश्रू पुसण्याचं काम आपल्याला करायलाच पाहिजे आणि म्हणून आज जे काही चालू आहे आज जे काही काम काम जी सुरू आहे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पूर्ण राज्यभर मुंबईत दोनशे केले राज्यभर सातशे आपण दवाखाने केले तुमच्याकडे आले की नाही दवाखाना आणखी पाहिजे ते देऊन टाकेन काय प्रॉब्लेम नाही आणि म्हणून आपण जे आहे आज आपण सर्व सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे आज महिला सक्षमीकरण तुम्हाला मी सांगतो गडकरी गड़, मध्ये आतापर्यंत तिथल्या महिला आणि तिथले लोक सांगत होते देशाला स्वातंत्र्य मिळालं पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली पण आज तीस ते चाळीस हजार महिला एकत्र गडचिरोलीमध्ये पहिल्यांदा आल्या होत्या गडचिरोलीमध्ये आता बाकी ठिकाणी समजू शकतो आपण पण गडचिरोली सारख्या ठिकाणी कारण नक्षलवाद एरिया तिकडे आपला आदिवासी बौल एरिया माघास जिल्हा आणि त्या ठिकाणी एवढे लोक येणं म्हणजे काय कारण आपण विकासाकडे नेतो त्यांना आज त्यांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून राज्यभरामध्ये आपल्याला हे अभियान पुढे न्यायचं आहे आणि म्हणून मी तुम्हाला एवढं सांगतो बीडला यापूर्वी ज्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे होतं तेवढं दिलं नव्हतं हो परंतु हा एकनाथ एक एक शिंदे जो आहे हा कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होता आजही कार्यकर्ता आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार त्यामुळे या पुढची जी काही जबाबदारी आहे ही मुख्यमंत्री म्हणून मी माझ्या खांद्यावर घेतलेली आहे आणि त्यामुळे अनिल जगताप सारखा का कार्यकर्ता आज मला माहित आहे आतापर्यंत जे जे लोक शिवसेनेमध्ये दाखल झाले त्यांनी पूर्वीचे दिवस पण आठवले पूर्वीचा अनुभव पण त्यांना आलेला आहे संकटामध्ये सत्ता असताना जर लोक जेलात जायला लागले जर लोक अडचणीत यायला लागले तर त्या सरकारचा उपयोग काय आणि म्हणून मी आपल्याला एवढाच शब्द देऊ इच्छितो अनिल आपण जो काय विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्याचं काम आपली शिवसेना करेल आणि हे सर्व कार्यकर्ते जे आहेत शेवटी हे कार्यकर्ते आहेत हीच आपली ताकद आहे मला कुठल्याही निवडणुका असू द्या या कार्यकर्ते जोरावरच आपण जिंकत असतो कारण शेवटी हा कार्यकर्ता जो आहे आपला शिवसैनिक जो आहे आपलं मार्केटिंग करत असतो हा माझा उमेदवार चांगला कसा आहे याला मतदान केलं तर मी तुमच्या संकटामध्ये कधी अडचणीत उपयोगी पडेल असं कोण सांगतो कार्यकर्ता त्या लोकसभेचा उमेदवार सगळीकडे पोचतो विधानसभेचा उमेदवार सगळीकडे पोचू शकतो नाही पण जेव्हा मग कुठला जिल्हा प्रमुख आपला आहे नेता आहे पदाधिकारी आहे नगराध्यक्ष आहे जिल्हा परिषद अध्यक्ष आहे आमदार आहे खासदार आहे कुणी आहे की माझ्या असा सगळ्यांनी एकच पत्ते पाळलं पाहिजे जो आपल्याला रात्रंदिवस मेहनत करून विजय मिळवून देत असतो तो जेव्हा संकटात असतो तो जेव्हा अडचणीत असतो आणि तेव्हा मात्र त्याची एक इच्छा असते अपेक्षा असते माझ्या नेत्याने माझ्या संकटात उभं राहिलं पाहिजे माझ्या अडचणीत उभं राहिलं पाहिजे हे आपण केलं की तो कार्यकर्ता आयुष्यभर मागचा पुरता विचार करत नाही ते एकनाथ शिंदेने पण केलं बाळासाहेबांनी सांगायचं आम्ही करायचं आनंदगे साहेबांनी सांगायचं आम्ही करायचं तत्कालीन प्रमुखांनी सांगायचं आम्ही करायचं पण हे सगळं करत असताना आज आपण आणि आज आपण या ठिकाणी जे या महाराष्ट्रामध्ये अनुभवत आहे यात मी काही सगळ्या गोष्टी आपल्याला सांगणार नाही परंतु आपण जेव्हा परत परत भेटू त्यावेळेस बीडला बीडला त्यावेळेस मी बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगेन आणि आपल्याला पण त्या गोष्टी आज तुम्हाला सत्य काय ते समजल्यामुळेच तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात ना मोठ्या संख्येने आलात मात्र पहिलं भाषण तुम्ही सभागृहातलं ऐकलं असेल ऐकलं की नाही आणि वस्तुस्थिती काय आहे ती आणखी बरीच आहे बरीच माहिती माझ्याकडे आहे सगळ्या गोष्टी आहेत परंतु अरे सुमंत्रिकर हे एक काय एक उदाहरण आहे असे किती लोक आज आपल्याकडे अडचणीच्या वेळेस आले तुम्हाला एकच उदाहरण मी सांगतो मुख्यमंत्री सहायता निधी मधले अडीच वर्षामध्ये अडीच कोटी रुपये दिले होते दीड वर्ष आणि दीड वर्षामध्ये आपल्या एकशे साठ कोटी पेक्षा पुढे दिला होता दहा दहा लाख रुपये आता त्यांचा मृत्यू झाला आंदोलनामध्ये अपघातामध्ये दहा दहा लाख रुपये त्यांच्या घरी आपण आज शेवटी हा पैसा कुणाचा आहे हा तुमचा जनतेचा पैसा आहे पब्लिकचा पैसा आहे आणि तुमच्या संकटामध्ये त्याचा उपयोग झाला पाहिजे नाही त्या पैशाचा उपयोग काय आणि म्हणून माझ्याकडे करतो बघतो हे सगळ्या गोष्टी नसतात आला अडचणीतला माणूस तर त्याला मदत करणं हे माझं कर्तव्य म्हणून मी समजतो आणि म्हणूनच आज आपण एक वाजून गेलेले आहे सवा वाजले आहे सव्वा वाजले तरी तुम्ही इथं मोठ्या संख्येने उपस्थित का तुम्हाला विश्वास आहे की हा आपला मुख्यमंत्री आहे हा तुमच्यातला एक कार्यकर्ता मुख्यमंत्री झालेला आहे एका शेतकऱ्याचा पोरगा मुख्यमंत्री झालेला आहे आणि म्हणून सर्वसामान्य झालेला मुख्यमंत्री यांना अजून पचनी पडत नाही अजून विश्वास वाटत नाही का सोन्याचा चमचा घेऊन आलेल्या मुख्यमंत्री बनायचं का ज्याचे पार्श्वभूमी आहे आमदार खासदार मंत्री जागीर दिवसात सगळं कारखानदार त्यांनी म्हणून मुख्यमंत्री व्हायचं असं आहे का काय करणार आहे आणि म्हणून जेव्हा सर्वसामान्य कार्यकर्ता जमिनीवरचा कार्यकर्ता ज्याची मातीशी नाळ लुळले असा कार्यकर्ता जेव्हा मोठ्या पदावर बसतो त्यावेळेस त्या पदाला न्याय मिळतो सर्वसामान्य माणसाला न्याय मिळतो आणि म्हणून माझ्या आयुष्यामध्ये मी ठरवलंय माझ्या आयुष्यातला जीवनातला प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आणि या महाराष्ट्रासाठीच खर्च करणार दुसरं माझं काही ध्येय नाहीये आणि म्हणून आज तुम्हाला मी सगळ्यांना धन्यवाद देतो तुम्ही सोन्यासारखी माणसं आहात जीवाभावाचे कार्यकर्ते आहात असं प्रेम इतर पक्षात मिळत नाही आणि त्यामुळे तुम्ही जे प्रेम आज दिले आज एवढ्या उशिरापर्यंत आपण थांबला अनिल जगताप तुमचे सर्व पदाधिकारी तुमचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून स्वागत केलेलं आहे आता आपण एक परिवार म्हणून यापुढे काम करू वाटचाल करू तुम्हाला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो सर्व पदाधिकाऱ्यांना आपल्या विश्वासात घेऊन पुढं आपल्याला कामकाज करायचं आहे कुठेही काही हेवे दावे विवे सगळे बाजूला ठेवून द्यायचे शेवटी आपलं कुटुंब आहे बाळासाहेब काय म्हणायचे कुटुंब आपलं आहे आणि बाळासाहेब आपले कुटुंब प्रमुख म्हणजे महाराष्ट्र त्यांचं कुटुंब होतं आता दुसरे होते ते म्हणायचे मी माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी एवढ्या <laughs> पुरतं मर्यादित राहून चालत का आज मी काय म्हणालो तुम्ही माझं सगळं कुटुंब आहात महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि या महाराष्ट्राच्या विकासासाठी माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण मी खर्ची करणार आणि म्हणूनच मगाशी अनिल म्हणाला की तुम्ही झोपता कधी आता मी हे आता शेवटी आता दिली जबाबदारी आता मिळाली तिचं पार पाडलं पाहिजे आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून सगळ्यांच अभिनंदन करतो मनापासून स्वागत करतो तुमच्यासारखे सर्व असे हक्काचे साथीदार सहकारी खंदे कार्यकर्ते मनापासून मेहनत करणारे कार्यकर्ते या महाराष्ट्राला पुढे नेतील आज महाराष्ट्र नंबर एकला आहे गेल्या मागच्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र चार नंबरला गेला होता आणि आज पुन्हा आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्राला नंबर एकला आणण्याचं काम आपण केलेलं आहे मागच्या झालेल्या ग्रामपंचायती निवडणुकीमध्ये महायुतीला नंबर एक मिळाला आणि जे आपल्या आरोप करतात त्यांचा नंबर किती झाला खालून एक नंबर खालून आता ते जाऊ दे त्यामुळे मी त्याच्यावर बोलत नाही फक्त आपल्याला एवढंच सांगतो बिलकुल ज्या विश्वासाने तुम्ही आलात तो विश्वास बिलकुल साथ ठरेल सा तुमच्या भागातली विकास कामं असतील तुमची कामं असतील ती कामं अगदी तुमचा हक्काचा माणूस इथं मंत्रालयात बसलेला आहे त्यामुळे काळजी करू नका धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर आज या, या प्रदेशाला उपस्थित た単にしてくでさい。